फ्रेंड्स वेलकम टू अवर चॅनल फ्रेंड्स आज आपण अतिशय महत्त्वाचा विषय पाहणार आहोत जसे की तुकडे तुकडेबंदी कायद्यात सुधारणा आणि गुंठ्यामध्ये जमीन खरेदी विक्रीची नवीन प्रक्रिया कशी असेल दोन हजार चोवीस नुसार त्याबद्दल संपूर्ण माहिती आपण पाहणार आहोत तर चला पाहूया काय आहे त्यामध्ये बदल तर महसूल अधिनियमातील दी तरतुदीनुसार महाराष्ट्रात तुकडेबंदी लागू आहे म्हणजे काय तर तुकडे बंदी कायद्यात नमूद केल्याप्रमाणे प्रमाणभूत क्षेत्रापेक्षा कमी शेतजमीन विकत घेता येत नाही आता कमी शेतजमीन आपल्याला विकत घेता येत नाही म्हणजे काय तर महाराष्ट्र सरकारच्या बारा जुलै दोन हजार एकवीसच्या परिपत्रकानुसार एक, परिपत्रकानुसा, एक दोन तीन अशी गुंठ्यांमध्ये शेतजमीन खरेदी विक्री करण्याला निर्बंध आले आहेत म्हणजे आपल्याला अशी गुंठ्यांमध्ये जमीन खरेदी करता येत नाही आता या परिपत्रकाला विरोधही झाला होता हे प्रकरण न्यायालयातही गेले होते त्यानंतर पाच मे दोन हजार सरकारनं सगळ्या जिल्ह्यांमध्ये जिरायत जमिनीसाठी वीस गुंटे तर बागायत जमिनीसाठी दहा गुंटे एवढं तुकड्याचं प्रमाणभूत क्षेत्र नमूद करण्यात आलेलं आहे पण बऱ्याचदा शेतकऱ्यांना विहिरीसाठी किंवा शेत रस्त्यासाठी किंवा इतर काही कारण असतो एक गुंठे दोन गुंठे किंवा तीन गुंठ्यामध्ये जमीन खरेदी किंवा विक्री करावी लागते त्यामुळे या शेतकऱ्यांसमोर अडचण निर्माण झाली होती आता या शेतकऱ्यांसाठी दिला दिलासादायक गोष्ट आहे ती म्हणजे कोणती तर आता तुकडे बंदी कायद्यात सुधारणा करण्यात आली आहे नवीन नुसार चार कारणांसाठी जमिनीच्या गुंठ्यामध्ये व्यवहार करता येणार आहे त्यामुळे तुकडे बंदी कायद्यातील सुधारणा काय आहे त्यानुसार कोणत्या गुंठ्यामध्ये जमिनीची खरेदी विक्री करता येणार हे आपण व्हिडिओ मध्ये पाहूया आता पुढे आता त्यामध्ये काय बदल झालेले आहे तर तुकडे बंदी कायद्यात सुधारणा करण्यासाठी प्रारूप चौदा जुलै दोन हजार तेवीस रोजी राज्य सरकारने प्रसिद्ध केलं होतं या तुकडे बंदीत शिथिलता देणारे नियम काही आलेले आहेत ते नियम आता मी सांगणार आहे ते पाहूया या प्रारूपावरील सूचना आणि आक्षेप लक्षात घेऊन ते नियम अंतिम करण्यात आले असून चौदा मार्च 14 मार्च चोवीस रोजी राजपत्रात प्रसिद्ध करण्यात आली आता ती तात्काळ लागू करण्यात आली आहे ती सुधारणा म्हणजे चार बाबींसाठी लागू करण्यात आली आहे ती म्हणजे कोणती तर नंबर एक विहिरीसाठी नंबर दोन शेत रस्त्यासाठी आणि नंबर तीन सार्वजनिक प्रयोजनासाठी भूसंपादन केल्यानंतर किंवा थेट खरेदी केल्यानंतर प्रमाणभूत क्षेत्रापेक्षा कमी असलेल्या शिल्लक जमिनीसाठी नंबर चार केंद्र राज्याच्या ग्रामीण घरकुल योजनेच्या प्रयोजनासाठी म्हणजे या चार कारणांसाठी गुंठ्यामध्ये जमिनीचा व्यवहार करता येणार आहे यासाठी जिल्हाधिकाऱ्यांकडे नमुना बारा याप्रमाणे अर्ज करावा लागणार आहे तो कसा करायचा ते आप पुढे आपण पाहणार आहोत तर नंबर एक विहिरीसाठी आता विहिरीसाठी कसा करायचा सा? विहिरीसाठी जिल्हाधिकाऱ्यांकडे नमुना बारा मध्ये अर्ज करायचा आहे अर्जासोबत पाण्याच्या उपलब्धतेबाबतचं सा भूजल सर्वेक्षण आणि विकास अभिकरणानं दिलेलं ना हरकत प्रमाणपत्र द्यायचं आहे ना हरकत प्रमाणपत्र आपल्याला द्यायचं आहे नवीन हस्तांतरित करायचे असेल तर संबंधित खरेदीदारानं किमान प्रमाणभूत क्षेत्र धारण केलेलं असावं आणि जिल्हाधिकारी विहिरी करता कमाल पाच आर पर्यंत म्हणजे पाच गुंठ्यापर्यंत जमिनीच्या हस्तांतरणा हस्तांतरणाला म्हणजे जमीन ट्रान्सफर करायला मंजुरी देऊ शकते. अशा जमिनीच्या विक्री खतानंतर विहिरीच्या वापराकरता मर्यादित असा शेरा सातबारा उताऱ्यावर इतर हक्कात नोंदवला जाईल. नंबर दोन शेत रस्त्यासाठी. आता शेत रस्त्यासाठी जिल्हाधिकाऱ्यांकडे नमुना बारा मध्ये अर्ज करायचा आहे. अर्जासोबत शेत रस्त्याचा कच्चा नकाशा द्यावा लागणार आहे. जो काही नकाशा आहे आपल्या रस्त्याचा तो नकाशा द्यावा लागणार आहे. आणि जिल्हाधिकारी असा अर्ज प्राप्त झाल्यानंतर त्या रस्त्याबाबतचा अहवाल तहसीलदारांकडून मागवतील तो अहवाल मागवती। प्राप्त झाल्यानंतर जिल्हाधिकारी हस्तांतरण परवानगी देतील आता अशा जमिनीच्या विक्री खतानंतर नजीकच्या जमीनधारकांच्या वापरा करता रस्ता खुला राहील अशी नोंद सातबारा उतारावरील इतर हक्क रकण्यात करण्यात येईल नंबर तीन आहे सार्वजनिक प्रयोजनासाठी भूसंपादन केल्यानंतर किंवा थेट खरेदी केल्यानंतर प्रमाणभूत क्षेत्रापेक्षा कमी असलेल्या शिल्लक जमिनीसाठी हस्तांतरणासाठी हा पहा सार्वजनिक प्रयोजनासाठी भूसंपादन केल्यानंतर किंवा थेट खरेदी केल्यानंतर प्रमाणभूत क्षेत्रापेक्षा कमी असलेल्या म्हणजे जी काही लिमिट दिलेली आहे त्यापेक्षाही कमी असलेल्या शिल्लक जमिनीसाठी हस्तांतरणासाठी आता या प्रकारच्या हस्तांतरणासाठी जिल्हाधिकाऱ्यांकडे अर्ज करायचा आहे अर्जासोबत भूसंपादनाचा अंतिम निवाडा किंवा कमी जास्त प्रमाणपत्र जोडण्यात येईल त्यानंतर जिल्हाधिकारी अर्जासोबत जोडलेल्या दस्तऐवजांची पडताळणी केल्यानंतर अशा हस्तांतरणास मंजुरी देतील नंबर चार आहे केंद्र किंवा राज्य सरकारच्या ग्रामीण घरकुल योजनेच्या प्रयोजनासाठी म्हणजे घरकुल योजनेसाठी केंद्र किंवा राज्य सरकारच्या ग्रामीण घरकुल योजनेच्या प्रयोजनासाठी जिल्हाधिकाऱ्यांकडे फॉर्म नमुना बारा नुसार नु्हार अर्ज करायचा आहे आपल्याला जिल्हाधिकारी लाभार्थी म्हणून अर्जदाराची ओळख पटवण्यात आली आहे याची खात्री करतील त्यानंतर ते ग्रामीण घरकुलासाठी प्रत्येक लाभार्थ्याला कमाल एक हजार चौरस फुटापर्यंत जमिनीचं हस्तांतर करण्यास म्हणजे जमीन ट्रान्सफर करण्यास मंजुरी देऊ शकतील आता यात महत्वाच्या अटी सुद्धा आहेत त्या अटी पाहून घ्या त्या अटी म्हणजे नंबर एक विहिरीसाठी शेत रस्त्यासाठी तसंच घरकुल साठीच्या प्रयोजनासाठी जमिनीच्या हस्तांतरणासाठी जिल्हाधिकाऱ्यांची मंजुरी केवळ एक वर्षासाठी वैध असेल अर्जदाराच्या विनंतीवरून पुढील दोन वर्षासाठीच केवळ आणखी मुदतवाढ देण्यात येईल नंबर दोन नंबरची अट आहे ज्या कारणासाठी हस्तांतरणाची परवानगी मिळाली त्याच जमिनीचा करा वापर करावा लागेल म्हणजे आपण मागू एका कारणासाठी आणि वापर करू दुसऱ्या कारणासाठी असं सांगणार नाही ज्या कारणासाठी विहिरीसाठी मागितलं तर विहीरच खोदावी लागेल ज्या कारणासाठी तुम्ही जमीन मागितली आहे त्याचसाठी वापर करावा लागेल अन्यथा अशी मंजुरी प्रारंभापासून रद्द करण्यात आल्याचं आता अर्ज कसा करायचा तर अर्जाचा नमुना नमुना फॉर्म दिला आहे आम्ही अर्जाचा फोटो दिलेला आहे व्हिडिओ मध्ये अशा प्रकारे तुम्हाला जिल्हाधिकाऱ्यांकडे अर्ज करायचा आहे तर हा आहे अर्ज आता विहीर शेतरस्ता किंवा घरकुलासाठी जमीन गुंठ्यांमध्ये हस्तांतरित करण्यासाठीचा अर्जाचा हा नमुना महाराष्ट्र शासनाच्या राजपत्रात दिला आहे आता सुरुवातीला अर्जामध्ये नाव मग विषय लिहायचा आहे पुढे तुमचं नाव गाव तालुका जिल्हा हे लिहायचं आहे जमीन विकणाऱ्या व खरेदी करणाऱ्याचे नाव आणि पत्ता लिहून सदर जमिनीचं वर्णन ज्यात गट नंबर आणि जमीन ज्या गावात येते त्या गावाचं तालुक्याचं आणि जिल्ह्याचं नाव लिहायचं आहे विहिरीसाठी साठी जमिनीच हस्तांतरण करण्यासाठी अर्ज असेल तर प्रस्तावित विहिरीचा व्यास फुटात नमूद करायचा आहे आहे किती व्यासाची सर्व बाबतीत हस्तांतरण करण्यासाठी अर्ज असेल तर प्रस्तावित रस्त्याची लांबी रुंदी क्षेत्रफळ चौरस मीटर मध्ये लिहायची आहे तसेच ग्रामीण घरकुल योजनेसाठी जमिनीचं हस्तांतरण करण्यासाठी अर्ज असेल तर लाभार्थ्यांना योजनेचा तपशील द्यायचा आहे सगळ्यात शेवटी अर्जदारांनी सही करायची आहे तर ही होती तुकडे बंदी कायद्याबद्दल संपूर्ण माहिती थँक्यू